नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ह्या आनंदाच्या वार्तेनुसार आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 1500ची तेजी. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 1500ची तेजी. पण ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता ऑक्टोबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी 1500ची तेजी. आणि या 1500च्या तेजीमध्ये अखेर ऑक्टोबरच्या अंतपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये अखेर कधी करायला पाहिजे आपण सर्वांनी कांद्याची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होऊ शकेल खूप खूप फायदा. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणखीन आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 100% येणार आहे 1500ची तेजी. पण ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्यामुळे ऑक्टोबरच्या शेवटपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात 1500ची तेजी येऊन कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि अखेर ऑक्टोबर महिन्यात असा कोणता तो बाजारभाव असणार आहे की ज्या दरावर आपण कांदा विक्री केली तर आपल्यासारख्या कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होऊ शकेल 100% फायदा. चला, आपल्या मनात निर्माण झालेल्या या अनंत प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक या ठिकाणी उत्तरे.
जर आपण सर्वांनी सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1200 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव हा उत्पादन खर्चापेक्षाही कमी आहे. पण सध्याच्या कंडिशनला कांद्याच्या दरावरती जो दबाव आहे त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे श्रीलंकेला होणारी कांदा निर्यात बंद झाली आहे. नेपाळला जो कांदा जायचा तो सुद्धा बंद झाला आहे आणि बांगलादेशची कांदा खरेदी या ठिकाणी किरकोळ प्रमाणात सुरू आहे. परंतु आपण जर संपूर्ण चित्र बघितलं तर 2-3 दिवसामध्ये नेपाळची कांदा खरेदी पूर्ववत होणार आहे आणि बांगलादेशची कांदा खरेदी 2-3 दिवसात प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. श्रीलंकेची कांदा खरेदी 15 ऑक्टोबर नंतर सुरू होणार आहे. म्हणजे इथून पुढे जे काय वाईट साईट व्हायचं होतं ते होऊन गेले, जो दबाव यायचा होता तो येऊन गेलाय. म्हणजे इथून पुढे फक्त तेजीचे चान्सेस दिसत आहे. हे झालं आंतरराष्ट्रीय बाजाराचं की नेपाळची खरेदी वाढणार, बांगलादेशची खरेदी वाढणार, 15 ऑक्टोबर नंतर श्रीलंकेची सुद्धा खरेदी वाढणार. पण दुसरीकडे ऑक्टोबर महिन्यात सण उत्सवांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. पण पुरवठ्याचं बघितलं तर खरीप हंगामातील कांदा उत्पादन यंदा प्रचंड घटण्याची शक्यता व उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपुष्टात येण्याची शक्यता, या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये खूप मोठा गॅप हा ऑक्टोबर महिन्यात तयार होणार आहे आणि हा गॅप कमीत कमी 1500ची तेजी कांद्याच्या दराला प्राप्त करून देणार आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव जर ऑक्टोबर महिन्यात सुरुवातीला 2500 पार आणि त्यानंतर ऑक्टोबर महिना संपता संपता 3000पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत. राहता राहिला प्रश्न या ठिकाणी विक्रीचा, तर लक्षात घ्या 2000च्या वर बाजारभाव सरकला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. कारण कांदा नाशवंत असतो, एका मर्यादेपेक्षा जास्त आपण त्याला सांभाळू शकत नाहीत आणि नोव्हेंबर महिन्यात बिहारच्या निवडणुका सुद्धा आहेत, त्यामुळे सरकार कांद्याचा बाजारभाव नियंत्रणात ठेवण्याचा पूर्ण प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. यामुळे आपल्याला सल्ला आहे की 2000च्या वर कांद्याचा बाजारभाव गेला की तिथून पुढे तेजीमध्ये टप्प्याटप्प्यात कांदा विक्री करणं हे आपल्यासाठी सोयीस्कर ठरू शकते. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर करा व्हिडिओस लाईक, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला करा शेअर.
आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.